तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर devendra fadnavis यांनी आठ वर्षांपूर्वी दिलेलं वचन पूर्ण केलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis रविवारी एका लग्न समारंभाला उपस्थित राहिले. हा लग्न सोहळा आठ वर्षांपूर्वी अत्याचारानंतर खून झालेल्या कोपर्डीमधील पीडितेच्या बहिणीचा होता. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लग्नाची जबाबदारी घेण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार फडणवीस यांनी या लग्नाला हजेरी लावली आणि नवदाम्पत्याला आशीर्वाद दिले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पीडित कुटुंबाला आश्वासन दिलं होतं की ते त्यांच्या मुलीच्या लग्नाची जबाबदारी घेतील आणि स्वतः लग्न समारंभाला उपस्थित राहतील. विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर यांनी त्यांच्या पोस्टमधून याबाबतची माहिती दिली आहे. अहिल्यानगरमध्ये आयोजित एका सोहळ्याला मुख्यमंत्री फडणवीस उपस्थित होते. दोन हजार सोळामध्ये कोपर्डी बलात्कार आणि खून पीडितेच्या बहिणीच्या लग्नाची जबाबदारी घेण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं. या लग्नाला हजर राहून मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आठ वर्षांपूर्वीचं जुनं वचन पूर्ण केलंय. त्यापूर्वी पाच डिसेंबर रोजी पदभार स्वीकारल्यानंतर बोन मॅरो प्रत्यारोपणाच्या प्रतीक्षेत असलेल्या रुग्णाला पाच लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याच्या प्रस्तावावर devendra fadnavis यांनी सर्वात आधी सही केली होती. पुणे येथे राहणारे चंद्रकांत कुऱ्हाडे यांच्या उपचारासाठी ही मदत देण्यात आली होती. चंद्रकांत यांच्या पत्नीने मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत द्यावी अशी मागणी केली होती. त्याला मुख्यमंत्र्यांनी तातडीने प्रतिसाद दिला. दरम्यान प्रवीण दरेकर यांनी केलेल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय ते पाहूया. कोपर्डीत आठ वर्षांपूर्वी एक दुर्दैवी घटना घडली होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून पीडित कुटुंबियांशी संवाद साधला होता. कुटुंबियांनी पीडितेच्या बहिणीच्या लग्नाबद्दल चिंता व्यक्त केली. तेव्हाच तिच्या लग्नाची जबाबदारी मी घेतो आणि त्या लग्नालाही मी आवर्जून येईन असा शब्दही दिला होता. आज तो दिवस उगवला आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या लग्न सोहळ्याला हजेरी लावत आपला शब्द पाळलाय. वधूवराला भरभरून आशीर्वाद दिले. नेता असावा तर असा, दिलेला शब्द पाळणारा. या लग्नात मंगलाष्टक म्हणण्याची संधी मला लाभली. कुटुंबियांनी ती संधी मला दिली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभारी आहे, असं दरेकर यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान गेल्या काही वर्षांपासून मी कुटुंबाशी जोडलो गेलो आहे. त्या घटनेपासून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि आम्हाला एकमेकांबद्दल खूप आपुलकी आहे. मला आमंत्रण मिळताच मी लग्नाला येईन आणि जोडप्याला आशीर्वाद देईन असं वचन दिलं होतं, असं devendra fadnavis यांनी म्हटलंय. तेरा जुलै दोन हजार सोळा रोजी कोपर्डी इथं राहणाऱ्या एका पंधरा वर्षीय शाळकरी मुलीवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर राज्यभरात जोरदार आंदोलनं सुरू झाली होती. त्यावेळीही फडणवीस मुख्यमंत्री होते. मराठा क्रांती मोर्चाखाली यावेळी अनेक आंदोलनं झाली होती, ज्यात मोठ्या संख्येने लोक जमले होते. या आंदोलनादरम्यान मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर फास्ट ट्रॅक कोर्टाने तिन्ही आरोपींना फाशीची शिक्षा सुनावली होती. यामध्ये जितेंद्र उर्फ पप्पू बाबूलाल शिंदे, संतोष भवाळ आणि नितीन भैलुमे यांचा समावेश आहे.
भवाळ आणि भैलुमे अजूनही तुरुंगात आहेत, तर जितेंद्रने गेल्या वर्षी येरवडा कारागृहात फाशी घेतली होती. दरम्यान फडणवीसांनी पीडित कुटुंबाला दिलेलं आश्वासन पूर्ण केल्याने सर्वत्र त्यांचं कौतुक होतंय. Bureau report, Lokmat dot com.